आहे.
चॅनल कुठला आहे?
Vishalchothe vlogs माहित आहे ना?
बघतोस ना?
बोनेट चेपलंय. आता बघूया कुठल्या कुठं आजच्या दिवसात कुठं number plate बदलून मिळते बघ. आजचा ब्लॉग पूर्णपणे भैयाच्या एका कर्तृत्वावर आहे, कारण भैयानं काल गाडी कोल्हापूरला नेलती आणि माघारी येताना धडकवल्या गाडी, आणि गाडी असली धडकवल्या नंबर प्लेटचा पाक बुकना केला. त्याचा तुम्हाला दाखवतो आता, सेल्फी मधून दाखवतो बघा, दिसतंय का? आता व्यवस्थित दाखवतो. पहिला याचं तोंड बघा, कारभार करून बसलाय आणि आलाय. कशी काय धडकली गाडी?
काय करायचं आता?
हा?
विशालचा फोन आला.
माझा फोन आलाय म्हणून धडकले बघा. काय केलंय बघा, number plate तुटल्या, बोनेट चेपलंय, इकडून चिंध्या झाले त्या, इकडून खालनं चिंध्या झाले त्या. चांगल्या गाडीचं मात्र गेलंय मस्त पैकी, खर्चात खर्च पाडलाय. आणि बोनेट तर बाई कसं झालंय, एका बाजूने नाकपुडीवर केल्यागत झालंय, असला राडा करून ठेवलाय. आणि हॉर्न पण नीट वाजन झाला पुढे चेपल्यामुळे. काय केवढा डेंटा पडलाय बघा. 5-6 हजार 7-8 हजाराचं तर काम निघलंय कमीत कमी. शोरूमला गेलो तर मग अजून आहे त्याला GST plus सगळं. गाडीची का लय अपघात झाल्या हॉटेलच्या नादात. ह्यानं गाडी पण गाडी खतरनाक चालवल्या. माझा फोन आला म्हणून गाडी धडकल्या म्हणतोय, माझ्या नाव घ्यायला लागला, ह्यो गाडी चालवतोय. आता गाडीची number plate बदलाय चाललोय. आता तुम्हाला number plate बदलताना दाखवतो सगळं. धर मोबाईल घे आता, शूटिंग दुसरं काय करू नको. चालू आहे, असू दे. चावी दे. आता ठीक आहे माझ्याकडे. जातो चला. आता बघूया कुठल्या कुठं आजच्या दिवसात कुठं number plate बदलून मिळते बघा. नाही तर चौकातनं गाडी न्यायचा अवघड आहे, ना तर मला फाईन बसेल बिनकामाचा. number plate फुटकी घेऊन चाललोय म्हणल्यानंतर ना पोलीस अडवतील मस्तपैकी. एक नंबर प्लेट कोणतर आडवा आले. सगळं शूटिंग सगळं दाखव यांना. चाचा जावा की चाचा लवकर. चला कराड रोड सर्व झालं आपल्या हॉटेलवरनं. बाकी सगळं मटेरियल सगळं देऊन आलोया. आता महत्वाचं काम म्हणजे गाडीचं करून घेऊया पहिला. आता डेंट वगैरे नंतर काढूया, त्याला 1-2 दिवस गाडी लावायला लागेल शोरूमला. पण गाडी लय महत्वाची आता आपल्याला, गाडी लावा कामासाठी लय लागते गाडी, त्यामुळे फक्त गाडीला number plate लावून घेतो आणि मग बाकीचं सगळं करतो. इथंच आहे बघा सहारा मोटर्स, तिथं माघारी या परत.
बरोबर. चालू.
नेवरी रोड म्हणजे नेवरी नाक्यावर आलोय, नेवरी चौकात आलोय. आता इथं एका ठिकाणी बघतो number plate कुठं मिळतं वगैरे काही. इथं एक गाडीत आहे शो, इथं विचारून बघूया. पोरं आज काय तर वारीचं आहे वाटतंय शाळेत. ए का रे, हो इकडे फॅन, आपला फॅन भेटला बघा. हे बघ इकडे शूटिंग घे. ए किती आहे?
सातवीला.
होय, व्हिडिओ बघतो का माझं?
ए युट्यूबला बघायचा बरं का व्हिडिओ.
होय, बघतो की इंस्टाला.
होय, लय आवडते ती. आवडतात का?
हो, बघतो इंस्टाला.
आज काय होतं?
तुला घेऊ का कॅमेरा?
नाही नाही, आज काय होतं शाळेत?
आज
नको, खातोच.
वारी होती होय. बरं बरं, चालतं चालतं.
करू.
कलंदर कार ॲक्सेसरी सर्व ॲक्सेसरीज
ॲक्सेसरीज आहेत ना.
ॲक्सेसरीज आहे इथं काय मिळतं का? हा, सरोज आर्ट्स आई बंद आहे की आज?
बंद करू. बंद करू का?
जाऊ दे, काय मायणी रोडला गेलो पाहिजे मग आता.
चल.
आपलं काही इथं काम झालं नाही, बंद आहे दुकान. आपण मायणी रोडला जाऊया. आज वारी vita स्कूलला आता वारीला आहे बघा. वारीत सगळी पोरं बाहेर निघायला लागली, आपली संस्कृती सगळी जपायला लागली. तुला पण भेटायला आहे का? ये यो यो आहे.
चॅनल कुठला आहे?
Vishal chothe vlogs माहित आहे ना?
बघतोस ना?
कुठला इंस्टाला आहे?
लाईक करायचा, शेअर करायचा आणि सबस्क्राईब करायला सांगायचं
तुम्हाला
हा.
सगळ्या पाहुण्यांना.
इंस्टाला ओम गोळे आहे.
हा?
ओम.
ओम
इंस्टाला.
बरं, असंच जाऊ जाऊ दे. हाय ना, मला सगळे ऍड आहे ती. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडतात ना?
हो, मी बघतो की.
आवडतात ना? चालतंय चालतंय. यांना घेर सगळ्यांना.
घेतलं की व्हिडिओ बघायचा.
हा? तुम्ही पण आहे आता ब्लॉग मध्ये.
आज संध्याकाळी व्हिडिओ टाकतोय आम्ही.
जाऊ का?
हा, बाय.
चला, लय खुश झाली पोरं. जाईल तिथं आपल्याला आता फॅन भरपूर वाढायला लागली ती, त्यामुळं आपल्याला पण, मला तर लय भारी वाटतंय. अख्ख्या विट्यात मला ओळखायला लागली ती, विट्यातच नाही अख्ख्या महाराष्ट्रात ओळखायला लागली. बरोबर. आज मंगळवार असल्यामुळे बहुतेक सगळीच दुकानं बंद आहे ती. आता काय करावं काय कळण झाले. आता ही गाडी कोपऱ्या कोपऱ्यातनं कुठनं कुठनं तरी मला चालवली पाहिजे, कारण प्रॉब्लेम झालाय माझा. पण शासनाच्या नियमातनं पण बसलं पाहिजे ना, तर ही मोडकी number plate घेऊन हिंडलो सगळीकडे तर गावलो तर फाईन बसणार आहे जोरात, आणि तेव्हा कोण काय उपयोग नाही त्या गोष्टीचा. तरी पण बघतो अजून कुठलं एखादं दुकान उघडं आहे का आपल्याला number plate करून देणार. आणि जर तुम्हाला विट्यात कुठं असं माहित असेल की बाबा पूर्ण आठवडा दुकान चालू असतंय, तर कमेंट करून नक्की सांगा. म्हणजे मला परत काय प्रॉब्लेम आला, आता ह्यो आजच्याच प्रॉब्लेम मला सॉल्व्ह केलाच पाहिजे, नाही तर उद्या सकाळपर्यंत तर थांबलं पाहिजे. कमेंट करून सांगा तुम्हाला कुठं माहित आहे का. तर मी जरा इकडे तिकडे हिंडतो आणि जर गावलं तर मग नंतर पुढचं तुम्हाला अजून दाखवतो. तर विट्यात मॉडर्न शाळेजवळ एका ठिकाणी आलोय.
आता इथं बघूया, दुकान तर उघड दिसतंय, जाधव आर्ट्स म्हणून. आता इथं आपला व्हिडिओ आपलं गाडीचा नंबर प्लेटचं पहिल्यांदा काम करूया. इथं रे भैया मोबाईल चालू आहे, चालूच ठेव.
धर. हाय चालूच.
गाडीची number plate बदला, काल जरा धडकल्या गाडी.
कसले पहिली काय बाबा अडकवलं
पहिली काय स्विफ्टची बघा की.
बघू चला. हे काय बाहेर अडकवलं तर त्याच्या मागे ही काय?
चल ये बाहेर ये.
बस करू.
ब्लॉक पण बनवायला लागली.
होय.
हा.
काय चालू आहे त्या साईडची बनवू.
हा, ते एवढे असू दे, एवढे आहे तेवढे.
जेवढे आहे तेवढीच बनवा.
मग ते हाय तेवढे हाय त्या साईडची बनवायची.
पण तुम्हाला पाहिजे तेवढं, एवढं तर एवढं काय.
चालेल काय ह्याला एवढं बसलं मी बस एवढ्याला.
म्हणजे आता काय अडचण होत नाही. पुढेच काय करूया, पहिले 15 इंच बरोबर तिथनं इकडं होतं.
बर. हा हा
आता किती घेऊ, 1 फूट घेऊ का हा एवढीच घेऊ? 15 इंचच घेऊ का? 15 बाय 4
घ्या घ्या.
घ्या घ्या.
करू घेतो. 15 बाय 4 इंच. हां
हा घ्या. किती वेळा तुम्ही?
छोटा त्याला पुढे येऊन थांबला, ते ब्रेक कुठला, हळूच गाडी
हां, तुम्ही ब्रेक दाबला नसेल म्हणजे जाऊ. माझ्या गाडीचं का नाही, अहो हे नाही सेम ह्याच्यावर स्पीड ब्रेकरवर पुढची गाडी गेली.
वर गेली,
हा
आम्ही
तुम्ही अडक.
हा बरोबर, सेम सेम तसंच.
जाऊन बरोबर इथं दाबले त्याला कवर,
सेम तेच झालं.
ही कवर पूर्ण बेंड झाले, ते अजून तसंच आहे.
गाडी एकदम घासून चालल्या.
किती गॅप आहे ते होईल सरळ त्याला दाबो तर दाबो दाबो इथं आले
होय, तुमचं पण झालंय का तसंच? <laughs> ह्यांच्या पण गाडीचा सेम आपला प्रॉब्लेम झाला तसाच झालाय बघा.
ते बरोबर असा बेंड झाला तरी ते अजून एवढंच झालं.
हा हा हा.
आता हात टाकणार नाही, सेन्सर चालू होते.
ए समक्या मित्र पण भेटलाय बरं का माझा, संकेत, शाळेतला आणि कॉलेजमधला मित्र. पावसाळ्याला लागलाय सगळ्याला. बायकर हाय हाय कर आणि बायकर.
हाय हाय बाय, हाय ना बाय.
हा, पावसाळ्याला लागलाय, चला आज जातो.
कलाकार हो.
हा येऊच आहे.
वरचा आहे का?
हा वरचा आहे खालचा आहे?
अरे
तसाच आहे सेम.
हा <laughs> दोन्ही एकच आहे.
दोन्ही एकच आहे.
number plate लगेच बघा 5 मिनिटात तयार करायला घेतल्या.
हे बघा,
ठीक आहे.
सेम दिसतोय.
भैयानं फोटो काढून आणलाय, सेम आहे तसं बाय.
केवढं तेज केलं ते काय पोर.
आता आपल्या नंबर प्लेटचा प्रॉब्लेम होता म्हणून आपण इथं आलोय. आता इथं बघा किती प्रकारच्या वेगवेगळ्या नंबर प्लेट्स आहेत तुम्हाला बघायला मिळते. सगळं गच्च भरलंय. हे सगळ्या प्रकारचं काम होतं ना काका?
हा सर सर
सांगताय का काय काय होते? होय, सांगा की काय काय प्रकारचं काम होते आपल्या इथे.
जाधव आर्ट्समधनं बोलतोय. इथं सगळ्या RTO नियमाप्रमाणे पण होते आणि अनलिगल म्हटलं तर जे फॅन्सीमध्ये येते त्या फॅन्सी number plate पण तयार होते, पण त्याला RTO मान्यता प्राप्त नाही.
हां.
ते दंडात्मक कारवाईसुद्धा करू शकतात. तिथं आम्ही त्यांच्या प्रत्येकाच्या हौसेप्रमाणे, कोण गायचं असेल, कोणाचं नेत्याचं असेल किंवा एखादा फॅन्सी आर्टिकल दाखवलं त्या पद्धतीने आम्ही बनवून देतोय.
हां.
पण त्या प्रत्येक कस्टमरला आम्ही ते समजावून सांगतो की ह्या RTO नियमाप्रमाणे नाहीत, तर त्याची दक्षता घेऊन ते आपापले काम करतात.
जबाबदारी. हां
या पद्धतीने जे डिस्प्लेला दाखवले अशा डोरवरच्या नेमप्लेट आहेत, काही number plate आहेत, ह्या पद्धतीने आर्टिकल जेवढं होतंय तेवढं इथं तयार होतंय आपल्यात.
हां हां. होय. होय होय. काकांनी आपल्या दुकानात काय काय भेटतंय सगळं व्यवस्थित थोडक्यात सगळं सांगितलंय, म्हणजे तुम्हाला पण कळलं असेल इथं काय काय होतंय. हे आता असं आतला सगळा इंटेरियर आहे. हे बघा, हे सगळं तुमचं लग्नाचं वग्नाचं पण सगळं काय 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 होतंय बघा इथे. पूर्ण यांचा जेवढं जेवढं जागा आहे तेवढी सगळी गच्च भरलेली आहे. इकडे ट्रॉफ्या वगैरे पण कुठल्याही प्रकारचं पुरस्कारासाठी किंवा ट्रॉफी वगैरे असेल तुमचं खेळायचं ती पण आहे बघा इथं. हे बघा, सगळ्या प्रकारच्या ट्रॉफी आहेत, पाहिजे तसलं गच्च भरलंय सगळं. <laughs> फेमस आहे विट्यातलं जाधव आर्ट्स. बायडाच टेन्शन गेलं. <laughs> तर आपल्या कामाला एक तासभर लागेल, कारण काकांचं ऑलरेडी पेंडिंग एक काम होतं, त्यामुळे त्यांनी सांगितले की एक तासाभरात जीवन वगैरे सगळं या. काका पण बहुतेक आता कामात जाऊन आता जीवनच येणार आहे ते, त्यामुळे आता माघारी आल्यानंतर ना पुढचं दाखवतो की कसं कसं आपण प्लेट लावणार आहे. काका बाय करा सगळ्यांना.
Okay, thank you.
हा, आहेत आहेत आपली ओळखीचे पण आहे ते, आपल्या हॉटेलचं बोर्डचं काम पण यांनीच केलेलं होतं, ते पण भेटली ती नाराज झालं त्यांना घेऊन. हा आहेत आहेत सगळे आहे ते आपली ब्लॉग मध्ये.
नमस्कार.
जाऊ का?
ओके.
हा.
प्लेट तयार झाली, सेम टू सेम आहे भाऊ. <clears throat> भैया ठीक आहे, कारभार केला केला ना, आता बसलाय. तर आपली number plate तयार आहे, पहिल्यासारखीच आहे एकदम बरोबर. त्याचं काम बसवायचं काम चालू आहे. आज तुकडं पडली ती.
पुसत नाही पाठीकान पुसू का?
हा बरं, बाकीच काय तुटलं नाही.
नाही, नुसता टच झालाय, लय जोरात नव्हतं. पण ती उगं ते ह्याचं ते कोण
हे आता टाकणार आहे लगेच 5 वाजता, आत्ता गेलं की टाकणार आहे.
किरकोळ टच झाला म्हणून तिथे येऊन कळत धडकले असते तर बघ चिंध्या झाल्या
हाय करा हाय.
असत्या. सटाकले का?
पडले हो, विट्यातलं आहे. नाही नाही, विट्यातलं आहे मी, प्रॉपर विट्यातलं आहे, यशवंत नगर.
पडले का? आता पडले का?
होय का?
बघू, निघले.
हा हा हा.
बघा बघा,
काय झालं, काय पडली
हे असल्या
क्लिप? हा होती की आत्ता तिथं पडली.
बसवाईल का आपल्याला परत? दाबून बसवा.
येते येते.
हो, काढा मग ते बाहेरच काढा.
एक काम करायला गेलं की दुसरं वाढतंय. इथं पडले का बघ, क्लिप पडल्या बघा त्याच्या आईला. इथं नाही,
ती बदलायचं सगळं पूर्ण आता.
धडाकलंय जोरात म्हणलं आता काय सगळं विस्कटले. हा गावली गावली ह्या.
माझ्याजवळ आहे.
हा बरं झालं, ती धडाकले असले त्याचा हॉर्न सुद्धा बाद झालाय.
होय.
पुंगी वाजल्या का हॉर्न यायला लागलाय. कालपासून गाडी कोपरा कोपऱ्यातनं चालू होती, चौकात नेलीच नाही.
हा.
number plate तुटल्या, परत न धरणार कोण तर पोलीसवाला.
हम्म.
त्यापेक्षा म्हणलं आपलं जाळी पण काढली. बोर्ड बसला बरं का व्यवस्थित चांगला, एक नंबर झाला.
बस ना.
पहिलाच करायला पाहिजे होती, पहिल्याच दिवशी दुसऱ्याच दिवशी बोर्ड खाली पडला, आदाळा असलं परत ताणून बांधला, व्यवस्थित बांधला.
हम्म. काय केलं परत मग?
झालं बाबा, गाडीचं महत्वाचं काम झालं. आता ही बेंड बेंडच परत ना काढ्या.
मध्ये आपली पहिल्यासारखी हाय अशी number plate बसली. आता फक्त ही बेंड चेपलंय ती, परत ना बाकीचं ही सगळं पुढचं बंपर बिंपर सगळं बदलायला लागणार आहे.
बदलायच्या नंतर एकदम.
ती आता नंतर बदल्या, लई खर्चात खर्च पडायला नको. सगळ्याला माहिती आहे आपली गाडी ही आहे, चांगली असत्या. एक थोड्या दिवस तसंच बघायला लागणार सगळ्याला. तर अशा पद्धतीनं आपल्या गाडीची number plate दुरुस्त झाली. आनंदाचं वातावरण शिरलंय आता. आणि फक्त जी गाडीला जी दुखापत झाल्या बाकीची, त्या गोष्टीचा पुरेपूर इलाज केला जाईल, गाडीची काळजी घेतली जाईल. फक्त जरा वेळ येईल, जरा वेळ लागेल, कारण वेळ कसा निघून जायला लागलाय नवीन नवीन सेटअप बिझनेसचा केल्यामुळं, ते माझं मला माहित आहे आणि तुम्हाला पण माहित असणार आहे, तुम्हाला पण अनुभव असेल बघणाऱ्यांपैकी ज्यांनी व्यवसाय चालू केलता किंवा कसं सुरुवातीला असतंय. तर बाकी नंतर ना आपल्या गाडीची काळजी स्वतःच्या पोरासारखी मी घेतच असतोय, हे पण घेतो, पण मध्ये मध्ये जरा पचाकतोय. <laughs> नंतर ना मग ते डेंट बिंट काढणार तवाचा पण व्हिडिओ तुम्हाला दाखवतो. आणि आता आपला हे व्हिडिओ संपलाय. आणि अशाच सिम्पल ब्लॉगिंगसाठी सबस्क्राईब करून ठेवा, फेसबुकला बघत असाल तर फॉलो करा.
पहिल्या दिवशी ठोकलं, पहिल्या दिवशी ठोकलेलं त्यांनी.
हा, आणि ही गाडी आणल्या आणल्या सांभाळता सांभाळता पहिल्या दिवशी यानं ठोकलेली होती, ती एका दिवसात जाऊन क्लिअर केलं. तर व्हिडिओ बघत राहा आणि असेच सिम्पल ब्लॉग आपला असणार आहे ती. लय काय शायनिंग बिनिंग काय मी मारत बसत नाही. बघत राहा, सबस्क्राईब करा, सपोर्ट करा. बाय बाय कर बाय.
बाय.